नमस्कार, मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या छोट्याशा एका व्हिडिओमध्ये. तर आज गेली होती मी मार्केटमध्ये. आता स्वामींचा प्रगट दिन पण येत आहे, एकतीस मार्चला आहे आणि तसं गुढीपाडवा पण आहे तीस तारखेला. म्हटलं चला थोडी थोडी खरेदी करूया. तर डीमार्टला गेली, गुढीपाडव्यासाठी साडी आणली. मी तुम्हाला काय काय सामान आणलं ते दाखवते. डीमार्टमध्ये खूप स्वस्त आणि छान सामान मिळतं. मला भरपूर असं सामान मी आज डीमार्टमधून आणलं आहे. तर चला मग, सर्वात आधी तर हे आणलं. खूप जाड आहे. मार्केटमध्ये मी बघितलं होतं तर बरोबर नव्हतं. तर खूप छान असं डीमार्टमध्ये सामान मिळतं आणि स्वस्त पण मिळतं. दुकानावर असेल तर तुम्हाला खूप असं महाग मिळतं. आणि हे बघा, सहा डबे आणलेत. हे पण आणलं. माझ्याकडे बटाटे चिप्स आहे, ते खिसणी आहे मोठीवाली, पण ही नव्हती, तर म्हटलं ही पण घेऊन येऊया. हे बघा, चिप्स पण पडतात याने आणि खोबरं खिसलं जातं जाडवालं. किती आहे, इयरफोन पण आणला. आणि हा आणला रसगुल्ल्याचा डब्बा. स्वस्त मिळतं. तुम्ही दुकानात घेसाल ना तर तुम्हाला तेवढ्याच भावामध्ये देतात. आणि जर आपण डीमार्टमध्ये घेतलं ना तर त्याच्यावरती तुम्हाला दोन हजाराचं सामान घेतलं तर त्याच्यावर पाचशे रुपये तुमच्या आरामात सुटतात. बॉटला आणल्यात. आता थंड पाणी लागणार ना, फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी बॉटला नव्हत्या, त्या होत्या जुन्यावाल्या, आता त्या टाकून द्यायच्या आहेत आणि नवीन बॉटला आणल्यात पीठ डीमार्टमधनं. सहा बॉटला आहेत थंड पाण्याच्या भरून ठेवण्यासाठी. आणि अमूल तूप पण आणलं, तर पाचशे पंच्याहत्तर रुपयाचं एक लिटर आहे अमूल तूप. आणि तसं जर तुम्ही घ्यायला गेलं तर याची किंमत किती लिहिलेली आहे, सहाशे पस्तीस आहे. आणि तुम्ही जर दुकानावर घेतलं तर तुम्हाला सहाशे पस्तीसचंच देणार, पण डीमार्टमध्ये घेतलं तर पाचशे पंच्याहत्तरचं, म्हणजे आपलाच फायदा होते त्याच्यामध्ये. आणि सामान पण चांगलं असते, जास्त दिवस राहते, खराब होत नाही. एकदा सामान आणलं ना तुम्ही की ते टिकून राहतं घरामध्ये. आणि ताटं पण होते माझ्या घरी भरपूर, पण हे छोटं आणलं स्वामींजवळ नैवेद्य ठेवण्यासाठी. मग काय होतं, दुसऱ्या प्लेटा घ्या आणि जास्त असलं तर मग त्याच्यासाठी मग म्हटलं मी चला खोल ताटं पण घेऊन आली. दोन ताटं आणले आणि एक स्वामींजवळ नैवेद्य ठेवायले आणि एक दुसरं देवघर आहे माझं, त्याच्यामध्ये पण दोन नैवेद्य ताटं, खोल ताटं आणि हे झाकण पण आणले, त्याच्यावर लागणार होते मला टोपावरती ठेवायला. आधीचे होते काही आहेत, पण म्हटलं चला दोनच घेऊन जाऊया. आणि हे बघा, याच्यामध्ये नैवेद्य छान ठेवल्या जातं, जास्त हे पण होत नाही. सोयाबीन, किसान टमाटे हे पण आहे. हे कितीला आहे? सेवन्टी नाईनला. याच्यामध्ये पण छान नैवेद्य बसते. गुरुवाराच्या दिवशी छान वाटतं द्यायला. उद्या गुरुवार आहे तर म्हटलं स स्वामींना नैवेद्य देण्यासाठी खूप छान आहे. आणि हा आहे गुलाबजामुनचा डब्बा, एक रसगुल्ल्याचा डब्बा आणला आहे गुलाबजामुनचा. तर उद्या गुरुवार पण आहे, तर म्हटलं चला गोड नैवेद्य काहीतरी घेऊन जाऊया. आणि बाकीची तर डाळ वगैरे आणली. डाळ तर दुकानावरूनच आणली, होलसेलचं दुकान आहे बाजूला, तिथूनच घेऊन आली. तिथं स्वस्त पण मिळते आणि छान मिळते. आणि मला कशी सवय आहे, एकसाथ सामान भरून ठेवलं ना की ते आपल्याला स्वस्त मिळतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सामान सारखं सारखं दुकानावर जायची गरज नाही. एकदा सामान घेऊन आणलं ना की आता हे सामान लगेच थोडी एका महिन्यात संपणार आहे आपल्याला, दोन तीन महिने आरामात जातं. आपण रोज रोज थोडी द धान्य वगैरे ब टाकतो, बनवतो. हे चणे आणलेत तर हे इथून दुकानावरून आणलं, कारण डीमार्टमधून आणलं नाही, म्हटलं हे खूप वजं होणार होतं. मग त्याच्याच्यानं मग मी इथूनच थोडं थोडं घेऊन आली सामान. आणि साडी आणली. मेन म्हणजे तुम्हाला साडी दाखवते गुढीपाडव्याला, गुढी उभारण्यासाठी मी अशीच साडी आणते गुढी उभारण्यासाठी. कारण काय माहिती आहे, ते शिवलेल्या साड्या आणल्यात ना की मग त्या एक वर्ष पडून राहतात, त्या काय आपल्याला घालायला भेटणार नाही. मग अशी साडी आणली, कारण माझ्याकडे भरपूर साड्या आहेत पण त्या कशा वापरलेल्या आहेत. तर म्हटलं चला एक नवीन साडी घेऊन या. दरवर्षी मी गुढीसाठी नवीन साडी आणते, तर यावर्षी ही अशी साडी आणली गुढीसाठी. आणि तुम्हाला कशी वाटली साडी नक्कीच सांगा मला कमेंट करून. खूप छान साडी आहे. कल्याणला मी एकाच दुकानावरून साडी घेते, मला तिथंच साड्या खूप आवडतात. मी कितीही दुकान शोधलेत ना तर म मी शेवटी जाणार त्याच दुकानामध्ये कल्याणला, कारण तिथं होलसेलमध्ये तुम्हाला साडी मिळते. एक साडी जरी घेतली ना तिथं बाहेर तुम्हाला ही साडी जर कित अकराशेला असली तर तुम्हाला ती सहाशेला पाचशेला अशा साड्या मिळतात. खूप छान साडी आहे हे बघा. आणि तुम्हाला कशी वाटली गुढीसाठी साडी? कारण मी अशीच साडी गुढीला लावते, आपल्याला पण घालायला मिळतं, कारण हे आपण पूजेसाठी वापरतो आणि पूजेच्या ज्या वस्तू आहेत त्या इतरांना देत नसतात दुसऱ्याला, तर आपण हे घरी पण घालू शकतो साडी. लग्न कार्यात त्योहारमध्ये पण खूप छान ही साडी वाटते. आणि याचा पदर पण आहे, हे मी तुम्हाला दाखवते.
हे अशाच कलरचा ब्लाऊज पीस आहे आणि हा आहे पदर. तर खूप छान अशी साडी, मला ही ही साडी खूप आवडली, कारण मला वाटते ही चांदणी साडी आहे, याच्यावरती पूर्ण चंद्र चंद्र काढलेले आहेत आणि ही नवीन साडी निघाली आहे. हे बघा, तर गुढीला खूप छान वाटेल ही साडी आणि ही कशी आपण पण घालू शकतो. दुसऱ्या शिवलेल्या साड्या जर आपल्याला वापरायला भेटणार नाही त्याच्याच पडून राहतात. आणि दरवर्षी गुढीसाठी नवीन नवीन साड्या. तर आता स्वामींचा प्रगट दिन आहे आणि चौरंग पण आणलेला आहे मी. आता पूजा करायची होती, गजानन महाराजांचं पारायण करायचं होतं, पण मला काही ग्रंथ मिळाला नाही. तर आता ऑनलाईन चेक करावं लागेल, नाही तर मग कधीतरी शेगावला गेली तर मग तिथून घ्यावं लागेल ग्रंथ मला, गजानन विजय ग्रंथ. तर तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा. तर भेटूया नवीन ब्लॉगसोबत. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते.